करतांनी म्हणजेच प्रेमाच्या या खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पुढील व्यक्तीच्या मनाविरुद्ध जाऊ नये, म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध जाऊ नये, मनाविरुद्ध कोणती गोष्ट करू नये, कोणाचाही अनादर करू नये व खास म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीचा अनादर करू नये, त्या व्यक्तीचा आदर करावा, त्यांचा अपमान करू नये. प्रेमिकेच्या मर्जीशिवाय काही करू नये वा वागू नये, म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट करू नये या काहीही करू नये. प्रेमिकेच्या वा प्रियकराच्या, आईवडिलांच्या, बहीण भावाचा या कोणाच्याही अपमान करू नये, तसेच त्यांचा आदर करावा. प्रथम पुढच्या व्यक्तीचे आपल्यावर प्रेम आहे की नाही हे जाणून घ्यावे, हे आवश्यक आहे. म्हणून कोणत्याही आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे की नाही हे प्रथम जाणून घ्यावे. पुढील व्यक्ती प्रेम करत नसल तर आपण अंधारात असतो, म्हणून पुढील व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे की नाही का आपण जबरदस्तीच त्याच्यावर प्रेम करतो हे, हे प्रथम जाणून घेणे आवश्यक आहे. म्हणजे आपलं एकतर्फी प्रेम ठरणार नाही. आपल्या आईवडिलास दुखू नये, त्यांचा अपमान करू नये, त्यांच्याविरुद्ध जाऊ नये. पैसा, धन, संपत्ती यासाठी प्रेम करू नये, या इतर अयोग्य कारणासाठी प्रेम करू नये. प्रेमाचा अपमान करू नये. प्रेम हे शुद्ध असतं, प्रेम हे ईश्वरी देणगी आहे, म्हणून प्रेमाचा अपमान करू नये आणि धनासाठी, पैशासाठी, संपत्तीसाठी, काही वाईट करण्यासाठी प्रेम करू नये. पुढील व्यक्तींच्या भावनांची, विचारांची कदर करावी, म्हणजे पुढील ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तींच्या भावनांची कदर करावी, तिच्या भावना समजून घ्याव्यात, तिच्या विचारांची, तिच्या मतांची काळजी करावी, चिंता करावी. ती काय म्हणते, तिचं मत काय आहे, तिला काय सांगायचं आहे, तिच्या अडचणी कोणत्या आहेत, तिच्या समस्या कोणत्या आहेत हे जाणून घ्यावे आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. हे करणं गरजेचं आहे. पुढील व्यक्तीला समजून घ्यावे, म्हणजे ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीला समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. प्रेम हे शुद्ध अंतःकरणाने होत असतं, जडत असतं. प्रेम करता येत नाही, प्रेम हे होत असतं. शुद्ध अंतःकरणांनी, शुद्ध नजरेने हे प्रेम होत असतं. म्हणून प्रेमाचा अपमान होऊ देऊ नये आणि प्रेमास बदनाम करू नये. तसेच जीवन हे महत्त्वाचं आहे, जीवन हे महत्त्वाचं आहे, जीवन हे अनमोल आहे, ते एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून सर्वांहून मूल्यवान जीवन आहे. म्हणून प्रेमात अपयश आला असेल, या प्रेमात हरले असतील, या प्रेमात तुम्हाला यश मिळालं नसेल तर मात्र किंवा तुमचं प्रेम तुटला असेल तर मात्र कोणताही अनिष्ट प्रकार करू नये, या स्वतः संपू नये, या आत्महत्येच्या मागे लागू नये. म्हणजे दुसऱ्यासाठी आप आपण आत्महत्या करू नये, आपलं जीवन संपू नये. कारण जीवन हे सुंदर आहे, रंगमय आहे, ते एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून दुसऱ्यांसाठी आपल्या स्वतःच्या जीवनास संपू नये. कारण तुम्ही जर स्वतःला संपवलं, तुम्ही तर जासालच, परंतु तुमच्या माघारी तुमच्या आईवडिलांना फार दुःख होत असतं, फार वेदना होत असतात, त्यांचे जीवन विस्कळीत होतं, त्यांचं जीवन बेहाल होतं. तुमचे आईवडील असतील, तुमचा भाऊ असेल, तुमची बहीण असेल, यांचे जीवन विस्कळीत होतं. म्हणून तुम्ही स्वतःला संपवण्यापूर्वी या आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या आईवडिलांचा, आपल्या बहीण भावाचा थोडा तरी विचार करा. म्हणून प्रेमात हरले असतील, प्रेमात अपयश आला असेल, प्रेम तुटला असेल तर असे कोणताही अनिष्ट प्रकार तुम्ही करू नये. झालं गेलं ते विसरून जावं, झालं गेले ते विसरून जावं, झालं गेले ते विसरून जावं आणि नव्याने आपल्या जीवनाची सुरुवात करावी. मागचं सगळं विसरून जावं. काही जण प्रेमात हरल्यामुळे वेडे होतात, प्रेमात अपयश आल्यामुळे, प्रेम तुटल्यामुळे वेडे होतात आणि काही जण आत्महत्या करतात आणि आपलं मूल्यवान जीवन संपवून टाकतात. पण तो असं करू नये. तुम्ही स्वतःला संपवलं तरीही कोणाला काही घेणं देणं नाही. तुम्ही स्वतःला संपवलं परंतु तुम्हाला कोणाला घेणं देणं नाही, कोणाचं नुकसान होत नसतं, तुमच्या जीवनाचं नुकसान होत असतं. आणि तुमचं हे जीवन हे मूल्यवान आहे, अनमोल आहे, म्हणून तुमच्या जीवनाचं नुकसान होत असतं. म्हणून दुसऱ्यासाठी आपल्याला स्वतःला संपू नये, आपला नाश करू नये आणि आपल्या आईवडिलास आणि आपल्या बहीण भावास, आपल्या नाते गो नातेगोत्यास दुखू नये, त्यांचे जीवन विस्कळीत करू नये. कारण तुमच्या एकासाठी सर्वांचा नाश होत असतो, सत्यानाश होत असतो. म्हणून आपल्या प्रेमासाठी आपण स्वतःला संपू नये. उलट उलट नुकसान झालं, उलट नुकसान तुमचं आहे आणि त्यात तुमचा कोणताही फायदा नाही. म्हणून आपलं जीवन संपवण्यात कोणताही फायदा नसतो, उलटा तोटा असतो. म्हणून आपलं मूल्यवान जीवन संपू नये, आपलं मूल्यवान जीवन संपू नये, स्वतःला संपू नये. म्हणून प्रेमात हरले असतील, प्रेमात अपयश आला असेल तर स्वतःला संपू नये, तर नव्याने जीवनाची सुरुवात करावी. मागचं सगळं विसरून जावं आणि नव्याने आपल्या सुंदर जीवनाची सुरुवात करावी आणि आपलं मन प्रसन्न ठेवावे, आनंदी जीवन जगावं, आपल्या आईवडिलाला आनंदी ठेवावं, आपल्या बहीण भावाला आनंदी ठेवावं, आपल्या सर्व नातेगोत्यांना आनंदी ठेवावं, आपल्या परिवाराला आनंदी ठेवावं. म्हणून सर्व गोष्टीचा विचार करावा. म्हणून पुढच्या वाईट घटना करण्यापूर्वी, पुढचा वाईट विचार करण्यापूर्वी, पुढचं काही वाईट करण्यापूर्वी आधी विचार करावा, दूरदृष्टी ठेवावी, चांगले विचार ठेवावं, मन सुंदर ठेवावं. म्हणून प्रेमासाठी या दुसऱ्यांसाठी आपलं स्वतःचं जीवन संपू नये. कारण दुसऱ्याला काही घेणं देणं नसतं तुमच्यावरून. तुमच्यावर जरी एखादी प्रेमिका प्रेम करत असेल या प्रियकर प्रेम करत असेल, परंतु तुम्ही जर स्वतःला संपवलं तर त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांचं काही नुकसान होत नसतं, उलट तुमचं नुकसान होत असतं. म्हणून तुम्ही स्व दुसऱ्यासाठी आपल्या स्वतःला स्वतःच्या जीवनाला संपू नका, स्वतःच्या स्वतःच्या जीवाला संपू नका. तर आनंदाने सगळं मागचं विसरून, झालं गेलं ते समजून एक तो भयंकर काळ होता या काळा दिवस होता असं समजून विसरून जा आणि आप नव्यानं सुरुवात करा आणि नवीन जीवन जगा. कारण जीवन एकदाच मिळतं, वारंवार मिळत नाही. म्हणून स्वतःला संपू नका. आपलं मूल्यवान जीवन, आपलं अनमोल जीवन संपू नका. म्हणून प्रेम हा एक शुद्ध तारा आहे, प्रेम हा एक शुद्ध कारंजा आहे, प्रेम हा अलंकार आहे. प्रेमाने जगसुद्धा जिंकता येतं. म्हणून प्रेमाचा चांगला वापर करा, प्रेमाचा योग्य वापर करा, प्रेमाचा अर्थ वाईट काढू नका. प्रेम शुद्ध आहे, प्रेम सर्वांवरती करता येतं. अशा प्रकारे प्रेमाच्या ह्या गोष्टी लक्षात ठेवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, रंगीन होईल. धन्यवाद.